Versus Thunderbird. Abhi Daygode यांचा पुढील चेंडू, सामना करतील अजित. फुलटॉस चेंडू आणि मारलेला आहे. पाहूया फिल्डर बॉलच्या खाली येत आहेत का. राहुल ठोंबरे यांची सुंदर अशी मिसफील्ड पाहायला मिळाली आपल्याला. कॅच सोडलेला आहे तिथे. कालच्या दिवसामध्ये देखील त्यांनी दोन कॅच सोडले होते. आजच्या दिवशी त्यांनी एक कॅच सोडलेला आहे. थोडंसं क्षेत्ररक्षणावरती त्यांना फोकस करावा लागेल. पुढील चेंडू अभि यांचा, सामना करतील सूरज. सुंदर असा एक्स्ट्रा कव्हरला मारलेला चेंडू, गॅपमधून चेंडू जातो एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये. पाहूया या ठिकाणी किती धावा येत आहेत आणि पंचांचा इशारा या चार धावा. सुंदर असा फटका पाहायला मिळाला आपल्याला SURAJ MOHITE यांच्या बॅटमधून. पॉवर प्लेचा पूर्णपणे फायदा उठवताना दिसत आहेत आपल्याला SURAJ MOHITE. त्यांना पहिल्याच चेंडूवरती जे जीवनदान भेटले होते ते कुठेतरी श्रीराम वॉरियर्स संघाला विजयाच्या पासून. सुंदर असा फटका, चेंडू जातोय सीमारेषा पार, हा येतोय षटकार. अर्धा डझन धावा संघाच्या धावसंख्येमध्ये ऍड होत आहेत. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते चौदा या धावसंख्येवरती. सुंदर असं पहिलं षटक आपल्याला पाहायला मिळतंय. अठरा पॉईंट वीसच्या सरासरीने धावा जमवाव्या लागतील दिव्यांश फायटर संघाला जर हा सामना आपल्याला सक्सेसफुली चेस करायचा असेल तर.
बॉलचा टप्पा पडला चिपले गाडी गाडी.
प्रत्येक ओव्हरमध्ये अठरा धावा जमवल्या तर नव्वद धावसंख्या होऊ शकते दिव्यांश फायटर संघ. पुढील चेंडू आबी यांचा, सामना करतील सूरज. सुंदर असा फटका आपल्याला पाहायला मिळाला त्यांच्या बॅटमधून. पुन्हा एकदा मिस टाइम फटका, पाहूया चेंडू खाली क्षेत्ररक्षक येत आहेत का, परंतु पाठलाग आणि हा जातोय वन बाउन्स चेंडू सीमा पार. षटकाची होती समाप्ती. एका षटकाच्या समाप्तीनंतर रिक्वायर्ड रन रेट मिळवण्यास सफल ठरलेले आहे दिव्यांश फायटर संघाचे दोन्ही फलंदाज. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचती ती अठरा धावसंख्येवरती. पॉवर प्लेचं पहिलं षटक, या षटकामध्ये अठरा धावा आल्या. एक षटकार आणि दोन चौकार यामध्ये समाविष्ट.
वैयक्तिक पहिले आणि संघासाठी पॉवर प्लेचं दुसरं षटक हाताळण्यासाठी आलेले आहेत सौरभ बोडरे उर्फ ढंप्या. कालच्या दिवसामध्ये आपण त्यांच्याकडून एक हॅट्रिक येताना पाहिली. सुंदर अशी ओव्हर टाकली होती. त्या ओव्हरमध्ये त्यांनी पाच धावा दिल्या होत्या आणि एक हॅट्रिक घेतली होती. मोरवेच्या साईडने बॉलिंग करताना सौरभ बोडरे त्यांचा सामना करतील अजित. पहिला चेंडू सुंदर असा स्लॉटमध्ये चेंडू आणि अजित बुन यांनी मिड ऑनच्या डोक्यावरून मारलेला आहे हा चेंडू. चेंडू जातोय सहा रनांसाठी. हा येतोय षटकार.
करंट मॅन इसको
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती चोवीस या धावसंख्येवरती. पॉवर प्लेचा पूर्णपणे फायदा करून घेत आहेत दोन्ही फलंदाज दिव्यांश फायटर संघाचे.
आत नाही.
पहिल्या चेंडूवरती येताना दिसतोय आपल्याला मोठा फटका. धावा येत आहेत अर्धा डझन. पुढील चेंडू सौरभ यांचा सामना करतील अजित बुन. पुन्हा एकदा मारलेला फटका स्ट्रेट. या ठिकाणी थोडेसे फंबल पाहायला मिळते आपल्या फिल्डरकडून, परंतु कोणतीही अतिरिक्त धाव नाही. धाव येते एक. संघाची धावसंख्या जाते एक धावेने पुढे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये पंचवीस धावा. बिनबाद पंचवीस.
मी नाही ना तिकडे गेलो, मी इकडे दुसरीकडे आहे, पुण्यातच आहे. काय लागा बोलतोय बाबू, सलग तीन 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 षटकारास.
दिव्यांश फायटर संघासाठी
short रे
एक पारितोषिक लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सलग तीन षटकार जर कोणत्याही फलंदाजाने मारले तर महाराज बाबू महाराज यांच्याकडून पाचशे प्लस तीन षटकारास पाचशे आणि सहा षटकारास हजार रुपये राहतील.
बाबू मार एक.
याची दिव्यांश फायटर संघाच्या प्रत्येक फलंदाजाने नोंद घ्यायची. सलग तीन षटकारास पाचशे एक आणि सलग सहा षटकारास एक हजार एक रुपये.
पैसे लावणार तुमच्याकडून का?
पुढील चेंडू सौरभ यांचा सामना करतील सूरज. सुंदर असा फटका आपल्याला पाहायला मिळाला या आधीच्या चेंडूवरती. पुन्हा एकदा प्ले आणि मिस बॉडी लाईन वरती चेंडू, परंतु काही समजू शकले नाही. स्लोअर वन पद्धतीचा चेंडू सौरभ बोडरे यांनी हाताळला होता.
सचिन कोळेकरकडून सलग तीन षटकाराला पाचशे रुपये.
अजून एक पारितोषिक येतंय दिव्यांश फायटर संघाकडून. सचिन कोळेकर यांनी लावलेले पारितोषिक सलग तीन षटकारास पाचशे एक रुपये.
म्हणजे सलग तीन षटकारास एक हजार एक रुपये बाबू महाराज आणि सचिन कोळेकर. बॅटची एज बॅ बॉल जातोय थर्ड मॅन क्षेत्रामध्ये, थोडेसे होते इथे मिस फिल्डिंग, रनआउटची संधी होती परंतु बॉल हातामध्ये घेऊ शकले नाही सुदर्शन. या ठिकाणी थोडंसं क्षेत्ररक्षणावरती भर द्यावा लागेल. दिव्यांश फायटर संघ हळूहळू चाललेला आहे आपल्या टार्गेटकडे. सुंदर असा रनांचा पाठलाग चालू आहे अद्याप तरी, परंतु पॉवर प्ले नंतर सुद्धा याच धावगतीने त्यांना धावा जमवाव्या लागतील. पुढील चेंडू सौरभ बोडरे यांचा सामना करतील अजित बून. सुंदर असा चेंडू तितक्या सुंदर पद्धतीने टोलवला आणि इथे आपल्याला पाहायला मिळते मिसफील्ड. सुंदर असं बॅकअप तिकडे पाहायला मिळते आपल्या कव्हर्सच्या फिल्डरचा आणि या ठिकाणी दोन धावा पळून पूर्ण. षटकाची होती समाप्ती. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दिव्यांश फायटर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती बत्तीस. चार रना कमी पडलेले आहेत रिक्वायर्ड रन रेटनुसार.
त्यांच्याबरोबर
अठरा चेंडू आणि एकोणसाठ धावा करायच्या आहेत. एकोणीस धावा प्रत्येक ओव्हरमध्ये. Hello mike check. एकोणीस पॉईंट वीसचा रिक्वायर्ड रन रेट. प्रत्येक ओव्हरमध्ये तीन मोठे फटके मारावे लागतील दिव्यांश फायटर संघाला.
दीड दिवस म्हणला ना तुम्हाला
दोन्हीही बॅट्समन
टायमिंग वर झाल्या तर सगळ्या
सुंदर असा खेळ करत आहे दिव्यांश फायटर संघासाठी, पण धावगती आपल्याला वाढवावी लागेल, गेअर शिफ्ट करावे लागतील आपल्याला आता, कारण मोठ्या धावसंख्येचा पाठलाग आपण करतोय.
लागणार सगळी.
पुढील होणारा सामना Thunderbird versus S K Royals. S K Royals संघाने नाणेफेक जिंकलेले आहे. निर्णय अद्यापही पॅव्हलियनमध्ये आलेला नाहीये, आपला निर्णय कळवायचा आहे. एस के रॉयल संघ
तिथं काय आपल्या टायमिंगवर मॅच झाल्या असं तर ठीक आहे. मग
वैयक्तिक पहिले आणि संघासाठी तिसरे षटक घेऊन येत आहेत राहुल ठोंबरे.
त्यांचा सामना करतील स्ट्राईकवरती बॅट्समन SURAJ MOHITE. आपल्या संघासाठी पाहूया किती धावा जमवत आहेत. त्यांना पहिल्याच चेंडूवरती एक जीवनदान मिळाले होते. राहुल ठोंबरे यांचा पहिलाच अतिरिक्त चेंडू वाईडच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतोय. संघाच्या धावसंख्येमध्ये होते एक धावेची भर. पॉवर प्ले नंतर दिव्यांश फायटर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती तेहतीस या धावसंख्येवरती. बिनबाद तेहतीस, परंतु मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. पुन्हा एकदा पंचांच्या हात जमिनीला समांतर येतोय एक अतिरिक्त धाव.
यांना काय करा,
सलग छे दोन वाईड चेंडू. कुठेतरी राहुल यांना आपल्या दिशेवरती
उघड मधला काढलाय मग मान्य
कंट्रोल करावं लागेल.
म्हणणार आम्ही खेळणार टायमिंग. इथंच बोलवा.
आपली गती कमी असली तरी चालेल, परंतु आपली दिशाही योग्य असावी. पुढील चेंडू कॅचचा प्रयत्न, परंतु प्लेयर बॉलवरती आले नाहीत, त्यांनी वेट केला तिथे बॉलचा. या ठिकाणी एकच धाव आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जाते एकने पुढे, धावसंख्या जाऊन पोहोचते ते पस्तीस धावसंख्येवरती. क्षेत्ररक्षणामध्ये आपण पाहतोय थोडासा बदल केला जातोय अभि धायगुडे कर्णधार यांच्या मार्फत आणि त्यांना साथ देतील ते पूर्ण श्रीराम वॉरियर्स संघाचे खेळाडू. आपण पाहतोय डीप एक्स्ट्रा कव्हर लावलेला आहे, तिथे लॉंग ऑफचा एक खेळाडू दिसतोय आपल्याला आणि लॉंग ऑन आणि दोन खेळाडू दिसत आहेत ते डीप मिड ऑन क्षेत्रात. स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न, परंतु प्ले आणि मिस काही समजू शकलेले नाहीत प्लेअर अजित उर्फ बुन. या ठिकाणी एक एक डॉट चेंडू आपल्या संघावरती प्रेशर क्रिएट करेल दिव्यांश फायटर संघ. आपण एक्क्याण्णव धावांचा पाठलाग करतोय. शेवटपर्यंत मॅच मध्ये आपल्याला टिकून राहावं लागेल. धावसंख्या आणि रिक्वायर्ड रन रेट आपल्याला आटोक्यात ठेवावं लागेल. पुढील चेंडू राहुल यांचा पुन्हा एकदा कॉपी आणि पेस्ट पाहायला मिळते आपल्याला. पुन्हा एकदा तोच चेंडू आणि तोच फटका मारण्याच्या नादात पुन्हा एकदा अजित बुन कुठेतरी चुकलेले आहेत आणि चेंडू जातोय सरळ विकेट किपर अभि धायगुडे यांच्या हातात. सुंदर अशी कमबॅक पाहायला मिळते आपल्याला राहुल ठोंबरे यांच्याकडून. ओव्हरीच्या सुरुवातीला कुठेतरी वाटलं होतं की दिशा खराब, परंतु आता योग्य असं कंट्रोल त्यांनी आपल्या बॉलिंगमध्ये दाखवलेले आहे. पुढील चेंडू राहुल यांचा सामना करतील पुन्हा एकदा बुन. फुलटॉस चेंडू पाहायला मिळतोय आकाश वाघ बॉलच्या मागे. सुंदर असं गॅदर आणि या ठिकाणी फक्त एकच धाव.
किती बॉल किती पाहिजे?
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती छत्तीस या धावसंख्येमध्ये. चौदा बॉल आणि पंचावन्न धावा करायचे आहेत आपल्याला. दिव्यांश फायटर याची नोंद घ्यायची. आपल्याला गिअर शिफ्ट करावे लागतील, कुठेतरी मोठे फटके आपल्या बॅटमधून येणे अपेक्षित. short पिच पद्धतीचा चेंडू पुन्हा एकदा एक्स्ट्रा कव्हरमध्ये मारलेला आहे. तिथे डीपमध्ये प्रोटेक्शन असेल. दुसरीचा प्रयत्न, रनआउटची संधी, परंतु कोणताही या ठिकाणी बळी नाहीये. बॅट्समन सेफ पोचतील आपल्या घरात. राहुल ठोंबरे यांचा पुढील चेंडू सामना करतील SURAJ MOHITE. कुठेतरी आपल्याला कॉमेंट्री बॉक्समध्ये आयोजक कमिटीकडून एक निर्णय येतोय, सर्व संघांच्या संघ मालकांनी पॅव्हेलियनशी संपर्क करायचा आहे. पॅव्हेलियन पाशी यायचं आहे सर्व संघांचे संघ मालक. आपल्याला सामना कमिटीकडून एक निर्णय येतोय, सर्व संघांचे संघ मालक पॅव्हेलियनमध्ये यायचं आहे. आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ती तीन षटकानंतर एकोणचाळीस धावा. बारा चेंडूंमध्ये बनवायचे बावन्न धावा. Hello mike check. बारा चेंडू आणि बावन्न धावा. सव्वीस सव्वीस धावा दोन्ही ओव्हरमध्ये काढावे लागतील. म्हणजे दोन मोठे फटके मारून आता उपयोग नाही, तर फक्त दोन सिंगल आपल्याला काढायचे आहेत ओव्हरीमध्ये आणि चार मोठे फटके मार. सर्व संघ मालकांनी नोंद घ्यायची आहे की पॅव्हेलियनशी संपर्क करायचा आहे, फक्त संघ मालक. पुढील होणारा सामना S K Royals versus Thunderbird. पुन्हा एकदा वैयक्तिक दुसरे आणि संघासाठी चौथे षटक हाताळत आहेत अभि धायगुडे, स्वतः कर्णधार श्रीराम वॉरियर संघ. सुंदर असा फटका पाहूया, बॉल खाली क्षेत्ररक्षक येत आहेत का आणि हा निर्णय काय येतोय पाहूया. निर्णय येतोय पंचांच्या हात आकाशाला जात आहेत आणि हा येतोय षटकार.
मॅच आपल्या झाल्या पार नऊ साडेनऊ.
प्लेयरच्या डोळ्यावरती थोडासा सूर्यप्रकाश येत असावा. थोडंसं मिसजजमेंट पाहायला मिळते आपल्याला बाउंड्री लाईनवरती क्षेत्ररक्षक यांच्याकडून. हा चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय षटकार. सेहेचाळीस धावा करायच्या आहेत अकरा चेंडूंमध्ये. अकरा चेंडूंमध्ये सात आठ मोठे फटके पाहायला मिळाले तर कुठेतरी हा सामना दिव्यांश फायटर जिंकू शकते. पुन्हा एकदा मोठा फटका आणि पुन्हा एकदा डीप मिडॉनच्या डोक्यावरून चेंडू जातोय सीमारेषा पार. सलगचा दुसरा षटकार. दहा चेंडू आणि चाळीस धावा बनवायचे दिव्यांश फायटर संघाला. दहा चेंडूंमध्ये चाळीस धावा, दहा चेंडूंमध्ये सहा षटकार आणि एक चौकार. कुठेतरी आपल्याला विजयाच्या जवळ जाऊन पोहोचवू शकतो. सूरज मोहिते यांना पहिल्याच चेंडूवरती अभि यांच्या जीवनदान मिळालेलं होतं, त्याचा फायदा कुठेतरी आपल्या टीमसाठी करून देत आहेत सूरज मोहिते, परंतु विजयाच्या जवळ नेण्यात सफल होत आहेत का पाहावं लागेल आपल्याला विजय मोहिते. पुढील चेंडू अभि धायगुडे यांचा. सलगचे दोन षटकार पाहायला मिळाले, कुठेतरी कमबॅक करावं लागेल अभि धायगुडे यांना. पुन्हा एकदा स्लॉटमध्ये चेंडू आणि चेंडू जातोय बॉलरच्या डोक्यावरून. सलगचा तिसरा षटकार आणि बाबू महाराज यांनी लावले होते पाचशे एक रुपयाचं पारितोषिक, ते जातंय सूरज मोहिते यांच्याकडे. सलग तीन षटकार कॅप्टन अभि धायगुडे यांच्या बॉलिंग वरती.
हा पाचशे बाबू मा
पाचशे एक रुपया बाबू महाराज आपण जमा करायचे आहेत कॉमेंट्री बॉक्समध्ये. सूरज मोहिते यांना देण्यात जात आहे पारितोषिक. बाबू महाराज नोंद घ्यायची आहे.
नाही, लगेच फोन लावतो की त्याला मी.
कुठेतरी आपण कान बंद नाहीत करायचे, आता कान उघडे ठेवून ऐकायचे की पाचशे एक रुपये आपण जमा करायचे. सलगचे तीन षटकार पाहायला मिळालेले आपल्याला अभि धायगुडे यांच्या बॉलिंगवरती. तीन चेंडू आणि तीन षटकार. सुंदर अशी बॅटिंग पाहायला मिळते आपल्याला सूरज मोहिते यांची, पण कुठेतरी थोडंसं लेट होताना दिसतंय का ते पाहावं लागेल.
नाही नाही, त्याला खर्च करायचा द्यायचं असते जिम्मेदारी.
या ठिकाणी एक एक डॉट चेंडू प्रेशर बनवेल दिव्यांश फायटर संघावरती.
लगेच पाठव लवकर, नाही तर तिथं येऊन मी गोंधळ घालीन.
नऊ चेंडू आणि चौतीस धावा बनवायच्या दिव्यांश फायटर संघाला. नऊ चेंडूंमध्ये चौतीस धावा.
माझ्या ह्याच्यावर माझ्या ह्याच्यावर पाचशे वाटतो, मी पाठवतो त्याला लवकर.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती सत्तावन्न धावसंख्येवरती. नऊ चेंडू आणि चौतीस धावा म्हणजे जवळपास नऊ चेंडूमध्ये पाच षटकार मारायचे तर तीस धावा आणि कुठेतरी तीन धावा जमवाव्या लागतील.
नऊ चेंडू चौतीस धावा. अभि धायगुडे थोडेसे प्रेशर मध्ये पाहायला मिळत आहे. सलगचे तीन षटकार आले होते. सुंदर असा फटका स्वीप मारलेले आहे. डीप फाईन लेगला चेंडू होतो सीमारेषा पार. चेंडू जातोय चौकार. कुठेतरी बारा चेंडू आणि बावन्न धावा हव्या होत्या. तिथून आता समीकरण थोडंसं जवळ आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आठ चेंडूंमध्ये तीस धावा दिव्यांश फायटर संघाला. आठ चेंडू आणि तीस धावा. सूरज मोहिते यांना पहिल्या चेंडूवरती ते जीवनदान भेटले होते आणि आता वैयक्तिक अठ्ठेचाळीस धावसंख्येवरती खेळत आहे सूरज मोहिते. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु बॅटची आतील एज आणि या ठिकाणी येतो एकच सिंगल धाव. संघाची धावसंख्या जाते एक धावेने पुढे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती बासष्ट या धावसंख्येवरती. पुढील चेंडू अभि धायगुडे यांचा. सात चेंडूंमध्ये एकोणतीस धावा करायच्या असतील. खूपच इम्पॉर्टंट असा हा चेंडू असेल. या चेंडूवरती मोठा फटका आला तर कुठेतरी शेवटच्या ओव्हरमध्ये आपले आव्हान राखून ठेवतील दिव्यांश फायटर संघ. सात चेंडू एकोणतीस धावा, महत्वाचा असा चेंडू. फुल टॉस चेंडू होता, परंतु मोठा फटका मारण्यामध्ये कुठेतरी होताना दिसते चूक. राहुल थोडेसे फंबल करतायत, परंतु दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि ते गॅदर करू शकले नाहीत. बॉलर थोडंसं थ्रो मध्ये होते चुकी. जिथे थ्रो डायरेक्ट यायला पाहिजे होता तिथे वन बाउन्स थ्रो टाकलेला होता आणि या ठिकाणी आल्या दोन धावा. सहा चेंडूंमध्ये करायचे आहेत सत्तावीस धावा. सहा चेंडू सत्तावीस धावा. कुठेतरी सव्वीस सव्वीस धावा करायच्या होत्या, परंतु सहा चेंडू आणि सत्तावीस धावांचे आव्हान दिव्यांश फायटर संघापुढे. सव्वीस करायच्या होत्या, परंतु या ओव्हरमध्ये आल्या पंचवीस. आता हव्या असतील सत्तावीस. कुठेतरी आत्ता जशी फटकेबाजी केली तशीच फटकेबाजी करावी लागेल सूरज मोहिते यांना. आणि जो कुठला एका दुसरा चेंडू येईल त्यामध्ये अजित मोहिते, अजित बुन यांना सुद्धा फटकेबाजी करावी लागेल. सूरज मोहिते सुंदर अशी फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली. वैयक्तिक एकोणपन्नास धावसंख्येवरती खेळत आहे सूरज मोहिते. अर्धशतकाच्या अगदी जवळ आपण पाहतोय त्यांना. पहिल्या चेंडूवरती गोल्डन डकचे शिकार झाले असते सूरज मोहिते, पण कुठेतरी आता अर्धशतकाच्या जवळ जाताना दिसत आहेत आपल्याला. वैयक्तिक पहिले आणि संघासाठी डेथ ओव्हरचे षटक घेऊन येत आहे सुदर्शन. सहा चेंडू आणि सत्तावीस धावा. कुठेतरी चार मोठे फटके आणि तीन धावा जमवाव्या लागतील. पाहूया आपण इथं सुपर ओव्हरचा पण चान्स असेल दोन्ही संघांना.
मला
SURAJ MOHITE यांना चार मोठे फटके मारावेच लागतील कंपल्सरी जर सामना जिंकायचा असेल तर दिव्यांश फायटर संघाला. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती कुठेतरी मिस टायमिंग होत आहे आणि चेंडू खाली क्षेत्ररक्षक डंप्या आणि यांनी सोडलेला कॅच. या ठिकाणी येत आहे दोन धावा. रनआउटची संधी असेल परंतु पंचांनी निर्णय फेटाळलेला आहे. प्लेअर पोचताय सेफ असं आपल्या घरात. या ठिकाणी कोणतीही विकेट नाही.
सतरा बॉल एक्कावन्न, सतरा बॉल एक्कावन्न.
आणि SURAJ MOHITE यांची फिफ्टी, सतरा चेंडूंमध्ये एकावन्न धावा केलेल्या आहेत SURAJ MOHITE यांनी. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न परंतु मिस झालेले आहेत. त्यांना अर्धशतकापाशी काही नाही, आपल्या संघाला विजयाच्या पलीकडे न्यायचं त्यांचं लक्ष असेल. चार मोठे फटके मारावे लागतील त्यांना आता जर सामना इक्वल करायचा असेल तर. चार चेंडू चार षटकार मारावे लागतील. या ठिकाणी येतो वाईड चेंडू, इथे होती रिव्ह्यूची मागणी. आपण पाहूया या चेंडूवरती वाईड असेल का. पंच सार्थक कुदळे, आपण पॅव्हलियनशी संपर्क करायचा आहे आणि हा निर्णय कळवायचा आहे. चार चेंडूंमध्ये समीकरण होते ते पंचवीस धावांचे.
सेकंड लाईनच्या आतमध्ये
हा खूपच इम्पॉर्टंट चेंडू असेल आणि शपलचे निर्णय पाहिले जातील, आपल्याला पाहिले जातील दोन्ही.
आतमध्ये शफल झालं आणि पुढं सेकंड लाईनच्या आत आहे ना, पण ती सेकंड लाईन आहे.
खूपच निर्णायक असा चेंडू असेल, पाहूया निर्णय काय येतोय. दोन्ही पंच निर्णय कळवायचा आहे आपल्याला. रिव्ह्यू घेऊन निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. दोन्ही पंच आपल्याला वार्तालाप करून निर्णय कळवतील. चार चेंडूंमध्ये पंचवीस धावा करायच्या होत्या
काय
आणि हा चेंडू पंच निर्णय काय असेल. हा चेंडू वाईड चेंडू, निर्णय आधीचा आधीचाच राहील आणि चार चेंडूंमध्ये आता चोवीस धावसंख्येची गरज आहे, म्हणजे चार चेंडू आणि चार षटकार आपल्याला मारावे लागतील. सूरज मोहिते आपण करू शकता. आपण तीन चेंडूंमध्ये तीन षटकार मारले होते. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव येते. चार चेंडू आणि तेवीस धावांचे लक्ष. मागच्या ओव्हरमध्ये सूरज मोहिते यांनी सलग तीन षटकार मारले होते, आता मारावे लागतील सलग चार षटकार. सूरज मोहिते चार चेंडू तेवीस धावा. आणि हा नो चेंडू येतोय, फ्री हिट असेल याच्या पुढचा चेंडू. थोडंसं बॉलर थोडेसे कुठेतरी ते प्रेशरमध्ये पाहायला मिळते आहेत. लाईन आणि आता लेंथ सुद्धा त्यांची बिघडलेली आहे. कुठेतरी सूरज मोहिते यांचं प्रेशर त्यांनी घेतलेलं आहे. सुदर्शन यांना आपल्या लाईन आणि लेंथ वरती कंट्रोल करावे लागेल. चार चेंडू बावीस धावा आणि पुढील येणारा चेंडू असेल फ्री हिटचा चेंडू. यावरती त्रिफळाचीत आणि कॅच आउट आपण होणार नाहीत, फक्त रन आउटची विकेट असेल. पुढील चेंडू फ्री हिटचा चेंडू, सोन्याची संधी सूरज मोहिते यांना. स्लॉटमध्ये चेंडू आणि चेंडू जातोय एज लागून फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये, परंतु येत नाहीये कोणतीही धाव येते. डॉट चेंडू, सुंदर असा फ्री हिटचा चेंडू हाताळला तो सुदर्शन यांनी. आणि कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय दिव्यांश फायटर संघ विजयापासून थोडंसं आता दूर जात असताना तीन चेंडूंमध्ये बावीस धावांची गरज. कुठेतरी पुन्हा एकदा नो बॉल आला तर हे समीकरण होऊ शकतं. पुन्हा एकदा लागते बॅटची एज, बॉल जातोय थर्ड मॅनच्या क्षेत्रामध्ये आणि आता समीकरण खूपच लांब गेलेलं आहे. दोन चेंडूंमध्ये बावीस धावा. सुंदर असा पाठलाग पाहायला मिळालेला होता आपल्याला शेवटच्या षटकापर्यंत दिव्यांश फायटर संघाचं, पण कुठेतरी फाईट देताना थोडेसे कमी, थोडीशी चूक झालेली पाहायला मिळते. सुंदर असा पुन्हा एकदा फटका मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॉल खाली आलेला आहे सौरभ बोडरे, पुन्हा एकदा सुटतोय कॅच. थोडंसं मिसकम्युनिकेशन पाहायला मिळते दोन्ही फिल्डरच्या, आकाश वाघ आणि सौरभ बोडरे यांच्यामध्ये थोडंसं होतंय miscommunication. Hello mic check, hello. आणि शेवटचा चेंडू, पुढील होणारा सामना. सुंदर असा फटका, शेवटचा फटका, चांगली अशी फिनिश पाहायला मिळते, परंतु कुठेतरी विजयापासून थोडंसं आपण दूर राहिला दिव्यांश फायटर. योग्य अशी फाईट आपल्याला पाहायला मिळाली दिव्यांश फायटर संघाकडून. कुठेतरी शेवटच्या ओव्हरपर्यंत आपले आव्हान त्यांनी राखून ठेवलं होतं, परंतु शेवटच्या ओव्हरमध्ये सुदर्शन यांचे दोन वाईड आणि एक नो नंतर कमबॅक पाहायला मिळाला. पुढचा होणारा सामना S K Royals versus Thunderbird. S K Royals आपला निर्णय कळवायचा आहे. लवकरात लवकर आपल्याला दोन्ही सामन्यांच्या मधील जे अंतर असेल ते कमी करायचं आहे. आजच्या दिवसामध्ये पण आपल्याला वेळेत सामने पूर्ण करायचे आहेत. एस के रॉयल्स संघ.